बातमीपत्राच्या सुरुवातीला मोठी बातमी सध्या समोर येते. गिरणी कामगार आणि राज ठाकरेंची भेट घेणार आहेत. 9 जुलैला गिरणी कामगारांचा मोर्चा निघणार आहे. राज ठाकरेंना मोर्चात सहभागी होण्याची विनंती करणार असल्याची माहिती आहे. तर सकाळी 9:30 वाजता मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांच्या निवासस्थानी भेट घेणार असल्याची माहिती सध्या समोर येते. गिरणी कामगार आपल्या मागण्यांसाठी मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांची भेट घेणार आहेत. त्यामुळे एकंदरीतच या भेटीअंती आता मोर्चा संदर्भात काय निकाल येतो, मोर्चा संदर्भात Raj Thackeray कशा पद्धतीनं मार्गदर्शन करता हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. 9 जुलैला गिरणी कामगारांचा मोर्चा निघणार आहे. त्यांच्या मागण्यांसाठी गिरणी कामगार हा मोर्चा काढणार आहे. आता याच संदर्भात तत्पूर्वी गिरणी कामगार हे मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांची भेट घेणार आहेत. त्यामुळे राज ठाकरेंना भेटल्यानंतर यानंतर गिरणी कामगारांची पुढची मोर्चाची भूमिका कशी असेल, दिशा कशी असेल हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. तर मोठी बातमी, राज ठाकरेंना मोर्चात सहभागी होण्याची विनंती करणार असल्याची माहिती देखील सध्या समोर येते. गिरणी कामगार आज मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांची भेट घेणार आहेत. सकाळी 9:30 वाजता या भेटीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर 9 जुलैला गिरणी कामगारांचा मोर्चा निघणार आहे आणि आता त्या पार्श्वभूमीवर गिरणी कामगार हे मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांची भेट घेणार आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांच्याकडून. शुभम, आज गिरणी कामगार मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांची भेट घेणार आहे, काय अधिक अपडेट?
अंकिता, आज गिरणी कामगार जे आहेत मुंबई आणि लगत असलेल्या सर्व उपनगरांमधले, ते आज राज ठाकरेंची भेट घेण्यासाठी येणार आहेत. आज सकाळी 9:30 वाजता Raj Thackeray यांच्या निवासस्थानी ते भेट घेणार आहेत असं समजत आहे. 9 जुलैला खरं तर गिरणी कामगार यांचा एक मोर्चा काढत आहेत. ते एकीकडे अधिवेशन देखील सुरू आहे, त्यामुळे गिरणी कामगारांच्या प्रश्नांबाबत लक्षवेधी करण्यासाठी जे आहे सरकारचं लक्ष वेधून घेण्यासाठी मोर्चा जो आहे तो गिरणी कामगार काढत आहेत. पण त्यापूर्वी मात्र आज राज ठाकरेंची भेट घेणार आहेत, राज ठाकरेंची चर्चा करणार आहेत. याच्यातनं काही वेगळा मार्ग निघतो का किंवा मनसे पक्ष गिरणी कामगारांना पाठिंबा देतो का हे देखील पाहणं आज महत्वाचं असणार आहे. आपण बघू शकतो मागील 2 महिन्यांपासून Raj Thackeray हे सातत्याने चर्चेत येत आहेत आणि कुठेतरी महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा Raj Thackeray हे एक नवा ब्रँड दिसून येणार आहेत आणि त्याच अनुषंगाने गिरणी कामगार जे आहेत ते त्यांची भेट घेण्याची आज शक्यता आहे आणि सोबतच नवीन काय पुढे पावलं उचलायला लागले कामगार हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
निश्चित, त्यामुळे या भेटी संदर्भातले अपडेट आम्ही तुमच्याकडून घेत राहू. तुर्तास धन्यवाद शुभम आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.